यांचंही खूप योगदान असतं. यांची अकॅडमी खूप नावारूपाला आलेली आहे. असे हजारो विद्यार्थी आतापर्यंत पोलीस सेवेमध्ये यांनी पुरवलेले आहेत. एक समाजसेवा कशाला म्हणता येईल, याच्यापेक्षा दुसरी समाजसेवा असू शकत नाही.
यासाठी व्यासपीठावरती उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शरद भाऊ बुट्टे पाटील, वाशेरे गावचे सरपंच संभाजी कुडेकर आणि मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि जाणार आहे. त्यानिमित्ताने आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे एकत्र आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, शालेय जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे दहावीची परीक्षा असते आणि दहावीच्या परीक्षा देऊन पुढे जायचं असतं. हा उंबरठा पार केल्यानंतर आपल्याला पुढे यशाचं शिखर गाठायचं असतं. जीवना असते, त्यामुळं परीक्षेला कधीच घाबरायचं नसतं. हे सर्व विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट आपण जर प्रामाणिक चिकाटी ह्या गोष्टी जर आपल्या मनी बाळगल्या तर 100% यश मिळतं. मी ह्या शाळेतील विद्यार्थी आहे. मी या ठिकाणी अनेक प्रसंग अनुभवले आहे. कर सरांसारखे, केदारी सरांसारखे हे यांच्यामुळं, या शाळेमुळे खरं तर मी या ठिकाणी उभा आहे. आणि परंतु क्रीडा क्षेत्रामध्ये मी सर्वात प्रथम असायचो, म्हणून तर आता Kavya Carrier Academyचे जे काही प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत याही वयामध्ये मी 40-40 किलोमीटर रनिंग करत असतो. हे या शाळेने घडवलेलं आहे आणि त्याच पद्धतीमध्ये Kavya Carrier Academyचा निकालही मी त्या ठिकाणी लावत आहे. चालू भरतीला जवळपास आपल्या क्लासचे सर 70 विद्यार्थी आणि त्यामध्ये कोरवे आपल्या गडच्या अलीकडं सख्खे दोघं एकाच घरातील कावडे, अजित कावडे आणि निलेश कावडे मुंबई पोलीस झालेले आहेत. ते या ठिकाणी 275 पेक्षा जास्त पोलीस घडवले आहे. परंतु या ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी मुलांना योग्य मार्गदर्शन मिळत नाहीये. दिवसाची घटना, साबुर्डी गावामध्ये एका कार्यक्रमाप्रसंगी मला बोलवण्यात आलं होतं आणि विद्यार्थी माझ्या शेजारी आला आणि म्हटला, सर, आपल्या वाशेरे गावातून जवळपास 25 विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीसाठी फॉर्म भरले होते, यश मिळालेलं नाही. सर, सरपंच सर, हे कुठेतरी आपल्या वाशेरे गावचं दुर्दैव म्हणावं लागेल किंवा अपयश म्हणावं लागेल. मग यासाठी आपण काय केलं पाहिजे? मध्ये शाळेमार्फत असेल ही जनजागृती किंवा स्पर्धा परीक्षेचं जे काही ज्ञान आहे हे प्रत्येक विद्यार्थ्याला पोहोचलं पाहिजे.
आज बोलावं असं वाटतं, कारण आपल्या ग्रामीण भागातील गणेश पानमन त्याचं मी उदाहरण का देतोय? आपण जर सातत्य चिकाटी जर ठेवली तर यश हे नक्कीच मिळतं, म्हणून त्याचं उदाहरण देतोय. ज्यावेळेस पोलीस भरती चालू होणार होती, आता मुसळधार पाऊस चालू आहे आणि ह्या पावसामध्ये काही भरती होणार नाहीये असं त्यांनी सांगितलं आणि 2 महिने पुन्हा त्या मुलाला अकॅडमी मधून मुंबईला घेऊन गेले. आणि सर, तो माझ्या क्लासचा एकदम टॉपचा विद्यार्थी, कदाचित ग्रुपला तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल, एक नंबरचा विद्यार्थी. पाहा का, सातत्य हे काय असतं यातून जिवंत उदाहरण. ठिकाणी अड पडली आणि अचानक मग गणेश जागा झाला आणि त्या ठिकाणी अकॅडमीमध्ये आला. फक्त केवळ एक मार्काने फेल झालाय सर. तर ह्या गोष्टी सातत्य, हे जे दहावीचे विद्यार्थी आहे, आता उद्या पेपरसाठी जात आहे, त्यांच्यासाठी सातत्य ठेवणं हे किती महत्वाचं आहे. मी एक छोटस उदाहरण मी देतो सर. युपी मध्ये जैनपूर जिल्ह्यामध्ये असं एक गाव आहे, त्यामध्ये फक्त सर 70 घरे आहे आणि त्यामध्ये जवळपास 47 IAS अधिकारी एका गावात. लक्षात घ्या, किती आहे? 70 IAS अधिकारी आहे, क्लास 1 अधिकारी आहे. का देवाने फक्त त्या गावातच बुद्धी दिलेली? तर मग आपल्या गावामध्ये का का नाहीये? तर ह्या गोष्टी कुठेतरी लक्षात घेतल्या पाहिजे आपल्याला. आणि बैलगाड्यामुळं अनेक तरुण वर्ग त्या ठिकाणी कुठेतरी ह्या स्पर्धा परीक्षेतून माघारी जातोय. आपली संस्कृती आहे, आपण जपली पाहिजे. आपला खेड तालुका बैलगाड्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात परिचयमध्ये आहे. परंतु हे जे युवा अभ्यासू, जे काय ज्यांचं शिकायचं वय आहे, त्यांनी खरं खरं तर कुठंतरी बैलगाड्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. आपलं करिअर अगोदर घडवा आणि मग त्यानंतर पुढं मार्गस्थ व्हा. आपल्याला माहित आहे, जास्त वेळ घेत नाही, सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी दारूच्या आहारी जाऊन त्यांचं जीवन उद्ध्वस्त झाले. यातून तुम्ही काय शिकला, आपण कोणत्या मार्गाला मार्गस्थ झालं पाहिजे, ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. पहा मित्रांनो, खरं तर वेळ खूप कमी आहे. जाता जाता जे काही पोलीस भरती करतात त्या विद्यार्थ्यांना मी एकच सांगू शकतो, पुन्हा त्या ठिकाणी 10,000 पदांची भरती निघती आणि त्यासाठी आपण सज्ज आहात का? शासन एवढं गांभीर्य घेतलं आहे, सलग 3 वर्ष झालं मोठमोठ्या संख्येने त्या ठिकाणी पोलीस भरती काढते, अनेक विद्यार्थी भरती होतात. माझ्याकडं लातूर, जालना, उस्मानाबाद, अवघ्या 16व्या वर्षी पालकांनी या ठिकाणी टाकले. 14 वर्षाची मुलं माझ्याकडे आहे. का पालक वर्ग जबरदस्त जागृत झालेला आहे? याचे कारण एकच, जे जागृत पालक वर्ग आहे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. माझ्या समोर आल्यानंतर ते बोलतात, दहावी हा मुलाला अजिबात अडचण येत नाही, असं माझ्याकडे जिवंत उदाहरण आहे. चालू वर्षी 2024ला म्हणजे आता जी भरती झालेली आहे सर, 18व्या वर्षी आपल्या क्लासचे जवळपास 13.